एका हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी एक लहानसं गाव होतं. त्या गावात गणू नावाचा एक साधा पण प्रामाणिक लकूड तोड्या राहत होता. तो रोज सकाळी जंगलात जाऊन झाडांच्या फांद्या तोडायचा आणि त्याचं लाकूड विकून आपल्या आईचा सांभाळ करायचा. त्या दिवशीही तो नेहमीप्रमाणे नदीकाठी झाड तोडायला गेला. हवा गार होती, नदीचं पाणी चमकत होतं. तो झाडावर चढला, कुऱ्हाड चालवू लागला. पण अचानक त्याचा हात घसरला. गणू खूप घाबरला. त्याची ती एकमेव कुऱ्हाड होती, तिच्याशिवाय तो काहीच करू शकत नव्हता. त्याने हात जोडून देवाकडे प्रार्थना केली, हे देव, माझी कुऱ्हाड परत मिळू दे. अचानक नदीचं पाणी हललं आणि त्यातून एक सुंदर जलदेवता प्रकट झाली. ती म्हणाली, गणू, तू एवढा दुःखी का? गणू नम्रपणे म्हणाला, देवी, माझी कुऱ्हाड नदीत पडली. ती माझं जग आहे. देवतेने पाण्यात शिरून एक सोन्याची कुऱ्हाड आणली. ही तुझी कुऱ्हाड आहे का, गणू? गणूने पाहिलं, ती चमकत होती, पण त्याने शांतपणे उत्तर दिलं, नाही देवी, ही माझी नाही. देवता पुन्हा पाण्यात गेली आणि या वेळेस चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. गणू पुन्हा म्हणाला, नाही देवी, ही ही माझी नाही. तिसऱ्यांदा देवता नदीत शिरली आणि गणूची जुनी, गंजलेली कुऱ्हाड घेऊन आली. गणू आनंदाने ओरडला, हीच माझी कुऱ्हाड, हीच माझं आयुष्य. देवता हसली. तिच्या चेहऱ्यावर तेज आलं. गणू, तू खूप प्रामाणिक आहेस, म्हणून या तिन्ही कुऱ्हाडी तुझ्या आहेत. पण गणू म्हणाला, देवी, मला फक्त माझी खरी कुऱ्हाड हवी आहे. सोनचांदी मला नको. देवतेला त्याचं उत्तर ऐकून खूप आनंद झाला. ती म्हणाली, तुझ्या प्रामाणिकपणामुळे तू आयुष्यभर सुखी राहशील. गणूने कधीही खोटं बोललं नाही. देवतेच्या आशीर्वादामुळे त्याचं आयुष्य बदललं. तो श्रीमंत झाला, पण नम्र राहिला. एका दिवशी गावातला दुसरा माणूस ही गोष्ट ऐकून लोभाळला. तो मुद्दामच आपली कुऱ्हाड नदीत फेकतो आणि देवतेला बोलावतो. देवता आली, सोन्याची कुऱ्हाड दाखवली. तो खोटं बोलला, हो देवी, हीच माझी कुऱ्हाड. देवतेच्या चेहऱ्यावर राग चमकला. लोभाच्या माणसाला काही मिळत नाही, ती म्हणाली. आणि ती कायमची नाहीशी झाली. त्याची कुऱ्हाडही नाहीशी झाली. गणूने त्या दिवसानंतर रोज देवतेचं स्मरण केलं. त्याचं घर छोटं असलं तरी त्याचं मन मोठं होतं, सोन्यासारखं निर्मळ. प्रामाणिकपणा जपणं हाच माणसाचा खरा धन.